आणि सुरुवातीलाच बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भात. वेव्हज् परिषदेतील पॅव्हेलियनला मुख्यमंत्र्यांनी भेट दिली आहे. विविध राज्य आणि मनोरंजनाचे पॅव्हेलियन कंपन्यांच्या प्रतिनिधींशी मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली आहे. दरम्यान कंपन्यांच्या प्रतिनिधींशी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी चर्चा केलेली आहे. पॅव्हेलियनला मुख्यमंत्र्यांनी भेट दिल्याचं समजतंय. वेव्हज् परिषद सुरू आहे आणि याच वेव्हज् परिषदेचा डंका आता सर्वत्र सुरू आहे. दरम्यान वेव्हज् परिषदेत कोणकोणते करार झालेत पाहूयात. वेव्हज् परिषदेमध्ये आठशे कोटींचे विविध करार झालेत. नवी मुंबईत एज्यू सिटी उभारणार आहे. एज्यू सिटीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विद्यापीठांचा समावेश असणार आहे. परदेशातील शिक्षणाचं स्वप्न देशातच पूर्ण होणार आहे. प्राईम फोकस कंपनीशी तीन हजार कोटींचा करार करण्यात आलाय. यामुळे अडीच हजार रोजगार निर्मितीची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. प्राईम फोकस कडून मुंबईत दोनशे एकरवर अत्याधुनिक चित्रनगरीची उभारणी होणार आहे. गोदरेज सोबत दोन हजार कोटींचा सामंजस्य करार करण्यात आलाय. दरम्यान गोदरेज सोबत पनवेलमध्ये ए ए स्टुडिओ उभारण्यात येणार आहे. गोदरेज सोबतच्या करारामुळे आठशे रोजगार निर्मिती होणार आहे.